नमस्कार मंडळी, आज आपण वेस्टपासून बेस्ट वस्तू बनवत आहोत, म्हणजेच टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवत आहोत किंवा उपयोगी वस्तू बनवत आहोत. तर इथे माझ्याकडे काही फुलं जमा झालेली आहेत. तर थोडक्यात आपल्याकडे काही कार्यक्रम असेल, पूजाविधी असेल किंवा सण समारंभ किंवा वाढदिवस असं छोटे मोठे सोहळे होत असतात. तर त्यावेळेला ताजी फुलं भरपूर साठलेली असतात आणि तशीच ती फेकून न देता आपण जर त्याचे पाकळ्या व्यवस्थित काढून घेतल्या आणि वाळवून ठेवलं तर त्याचा आपण छान सुवासिक असं धूप बनवू शकतो की अगदी वेस्टपासून बेस्ट बनतात वस्तू आणि आपलं घरातलं वातावरण खूप छान सुवासिक होतं त्यामुळे. तर इथे माझ्याकडे काही गुलाब, शेवंतीची फुलं, झेंडूची फुलं अशी जमा झालेली आहेत. तर मी आता त्याच्या सर्व पाकळ्या काढून घेतलेत आणि पेपरवरती पंख्याखाली पसरवून ठेवलेली आहेत. तर हे स छान असे वाळून घ्यायचे आहेत फुलं आणि त्यानंतर मग मिक्सरमध्ये आपल्याला त्याची पूड करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आता सर्व फुलं छान वाळून झालेली आहेत आणि त्यामध्ये आपण काही नारळाचे जे काथ्या असतो म्हणजे त्याचे जे केसा केसासारखे भाग असतो तो घ्यायचा आणि तो सुद्धा मिक्सरमध्ये काढून घ्यायचा आणि त्याची अशी छान पूड बसवून बनवून घ्यायची. जर कोरडं छान फिरवलं जात नसेल तर तुम्ही थोडंफार पाणी टाकूनसुद्धा त्याची पेस्ट बनवून घेऊ शकतात. तर यामध्ये आपण कोणतेही सुवासिक एक पदार्थ टाकू शकतो, जसं कापूर आहे, भीमसेन कापूर आहे, आपला रेग्युलर कापूर येतो तो तुम्ही ठेचून टाकू शकता, त्याची पावडर फॉर्ममध्ये टाकू शकतात. तर माझ्याकडे इथे लोबान आहे, तर ते खडे फॉर्ममध्ये आहे, तर त्याला मी इथे पावडरमध्ये बनवून घेतलं, म्हणजे थोडंसं कुटून घेतलं. तर त्याचं प्रमाणसुद्धा आपण किती dhoop sticks बनवतो आहे त्याच्यावरती अवलंबून आहे. तर बघा इथे मी हे मिक्सरमध्ये मिश्रण काढून घेतलं आहे. तर कोरडं व्यवस्थित दळलं जात नव्हतं मला मिक्सरमध्ये, म्हणून मी थोडंसं पाणी टाकून दळून घेतलं आहे. आता त्याला एकसंध राहण्यासाठी त्यामध्ये थोडंसं मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि इथे मी तूप टाकते आहे. तर तुम्ही तेल, तूप काहीही टाकू शकतात. तर ज्वलनशील एक पदार्थ म्हणजे जे धूप स्टिक आहे ती जळावी चांगली म्हणून मी इथे तूप वापरत आहे. तर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व पेस्ट आणि त्यामध्ये आपण जे लोबान कुटून घेतले ते सुद्धा टाकलेलं आहे. काही कापूरसुद्धा मी यामध्ये ठेचून टाकले, त्याचा व्हिडिओमध्ये शूटिंग शूटिंग केलं गेलं नाही. तर ते सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आणि ताटाला थोडंसं तेल तूप लावून घ्यायचं आणि हे धूप स्टीक्स लावायचे आहेत. तर आपल्याला हव्या त्या आकारामध्ये जाड मोठ्या लहान छोट्या आकारामध्ये आपण धूप स्टीक्स बनवून घ्यायच्या आणि छान वा उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या दोन ते तीन दिवस. म्हणजे आता तुमच्याकडे बाल्कनीत असेल तर बाल्कनीमध्ये जरा जास्त वेळ लागतो वाळण्यासाठी आणि कडक ऊन वरती टेरेसवरती किंवा खाली बैठकघर असेल तर उन्हामध्ये तुम्ही लवकर दाखवू शकता त्या धूप स्टीक्स. जर जास्त लवकर ऊनमध्ये दाखवलं नाही ना तर त्याला बुरशी येऊ शकते, कारण की आपण याच्यामध्ये थोडं पाणी वापरलेलं असतं म्हणून. तर धूप कडक उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचा या धूप स्टीक्स आणि लहान मोठ्या आकारात तुम्हाला ज्या पण साईजमध्ये करायच्या त्या करून घ्यायच्या. तर बघा मी अशा पद्धतीने धूप स्टीक्स बनवून घेतलेल्या आहेत. आता या छान वाळवून घेणार आहे मी आणि वाळवल्यानंतर बघूयात आपण आता कशा जळतात आणि घर सुवासिक होतं की नाही ते बघूयात आपण. तर पहा मंडळी, छान असे धूप स्टीक्स खडखडीत असे छान वाळून झालेले आहेत आणि आपण आता हे घर आपलं म्हणजे आसपासचा परिसर छान सुवासिक वातावरण बनेल हे जर धूप स्टीक्स आपण जाळलेत किंवा पेटवलेत तर. तर बघा अशा पद्धतीने आपण पेटवायचं, छान घर सुवासिक होतं, वातावरण आनंदी होतं. तर तुम्हीसुद्धा असं बनवतात का वस्तू अशा? तर तुम्ही बनवत असाल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपलं डेली Nilmohana व्लॉग्स हे चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलचं तुम्ही लिंक शेअर करू शकतात मित्रमैत्रिणींमध्ये आणि फ्रेंड सर्कलमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.